नमस्कार, नीलम फॅशन क्रिएशनमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण ब्लाऊज समोरून पहा वर उचलतो, म्हणजे जिथे कटोरी बसायला हवी आहे तिथे बसत नाही आणि मुंड्यामध्ये घोळ येतो. तर आपण त्यासाठी कशा पद्धतीने कटिंग करायचं आहे आणि त्याचं कारण काय आहे मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. त्यासाठी व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, शेवटपर्यंत पहा. तर मला बत्तीस साईजचं कटोरी ब्लाऊज कटिंग दाखवा ही कमेंट ही आलेली, त्याबरोबर आपलं हे कारणसुद्धा म्हणजे हा प्रॉब्लेमसुद्धा मी दूर करण्याचा प्रयत्न करणार आहे. तर बत्तीस साईजची कटोरी ब्लाऊजचा आज आपण पेपर कटिंग पाहूया. तर पहा, जे ब्लाऊज समोरून उचलतं त्याचं सर्वात मेन कारण म्हणजे उंची. उंची जी आहे ती तुम्ही ब्लाऊजची कमी घेतली तर काय होणार आहे पहा, ब्लाऊज जो आहे त्याची क्रॉस पट्टी आता या इथे पहा, हा ब्लाऊज आहे समजा, तर याची जी इथे असा कटोरीचा आकार असतो. आता याची जी तुम्ही पूर्ण उंची जी आहे ती बरोबर घेतली नाही. आता समजा बत्तीसमध्ये आपल्याला उंची घ्यायची आहे साडेबाराच्या पुढे, बारा, साडेबारा, तेरा, साडेतेरा, जशी कस्टमर असेल जसं तसं आपल्याला त्यानुसार उंचीमध्ये बदल करावा लागतो. पण जेवढी घ्यायची आहे तेवढी न घेता जरी तुम्ही क्र उंची जर कमी घेतली तर क्रॉसपट्टी जी आहे, आता या इथे ही जी उंची आहे तुम्ही एवढी घेतली नाही, बरोबर तेरा समजा आणि साडेबारा घेतली तर ही जी क्रॉसपट्टी आहे इथे आपली ही क्रॉसपट्टी आहे इथे बसायला पाहिजे तिथे बसणार नाही, इथे येणार उंची कमी घेतली तुम्ही तर. आणि जिथे कटोरी बसायला पाहिजे तिथे बसणार नाही आणि हा ब्लाऊज जो आहे तो असा वरती सरकणार आहे, असा वरती उचलणार आहे आणि इथून पहा उंची कमी पडल्यामुळे ही चेस्ट इथून दिसणार आहे. तर त्यासाठी आपल्याला सर्वात महत्त्वाचं कारण म्हणजे उंची जी आहे ती ब्लाऊजची परफेक्ट घ्यायची आहे. आता या इथे उंची घेणार आहे मी तेरा, त्यामध्ये एक इंच प्लस केलं, चौदा इंचावरती मार्किंग करायचं. आणि जर उंची परफेक्ट घेऊन सुद्धा जर ब्लाऊज जर वर सरकत असेल तर काय करायचं तेही मी तुम्हाला सांगते. इथे तेरा प्लस एक आपण चौदा इंच उंची घेतलेली आहे पहा बत्तीसमध्ये. शोल्डर घेणार आहे मी पाच इंच, अजून एकदा मी पाच इंचावरती या पद्धतीने मार्किंग करून घेतलं आणि इथे एक मी एक सरळ लाईन ओढून घेते. मुंडा घ्यायचा आहे आपल्याला बत्तीसमध्ये साडेपाच इंच.
साडेपाच इंच या इथे मुंडा घेतलेला आहे. आता इथे एक आपण सरळ लाईन ओढून घेऊया. आता मुंड्यामध्ये घोळ येतो तर आकार कसे द्यायचे हे सुद्धा मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. छाती आहे बत्तीस, त्याचा चौथा भाग येतो आठ, पुढे दीड इंच शिलाई मार्जिन. या इथे कंबर आहे अठ्ठावीस, तर त्यामध्ये एक इंच आपल्याला टक्ससाठी मिसळायचा आहे. सात चौक अठ्ठावीस, चौथा भाग सात येतो, त्यामध्ये मी एक इंच टक्ससाठी घेतलेला आहे. आठ इंचावरती मार्किंग झालं आणि त्याच्या पुढे हे दीड इंच शिलाई मार्जिन आहे. हे आता आपण जसं नेहमी कटिंग करतो त्या पद्धतीने झालं. आता तुमच्या मुंड्यामध्ये घोळ येत असेल तर या पद्धतीने तुम्ही मार्किंग करा. पहा एकदम परफेक्ट असा मुंडा बसतो. पाठीमागील मुंडा आपल्याला सव्वा इंचावरती द्यायचा आहे आणि पुढील मुंडा पाऊण इंचावरती द्यायचा आहे. मुंड्याची उंची जी आहे तुमची जी काही तुम्ही घेत असाल म्हणजे साईजनुसार आपण मुंडा बदलतो पहा, तर त्याचा मध्य करायचा. इथे अर्धा इंच घ्यायचं आणि इथे सुद्धा आपल्याला अर्धा इंच डाऊन करायचं आहे. या पद्धतीने तुम्ही जेव्हा मुंड्याला आकार देता तेव्हा मुंड्यामध्ये कुठे सुद्धा घोळ येणार नाही आणि आकार सुद्धा एकदम गोल असे येतात. आणि इथे डाऊन करायला आपल्याला विसरायचं नाही, यामुळे मुंड्यातला जो घोळ येण्याचा प्रॉब्लेम आहे तो बराच असा दूर होतो. पाव इंच आतमध्ये घेतलं, इथे पावच इंच आतमध्ये घ्या पहा, जास्त आतमध्ये घेऊ नका, नाहीतर परत आपला इथे मुंडा ओढल्यासारखा होईल आणि इथे सुद्धा परत रिंकल्स येतील. त्यासाठी इथे आपल्याला फक्त पाव इंच घ्यायचं आहे. तर या इथे मी तुम्हाला मुंड्याला आकार कसे द्यायचे हे सुद्धा सांगितलं. गळा रुंदी, शोल्डर उतरत असेल तर पहा इथे दोन इंच गळ्याची रुंदी घ्या. पुढचा गळा आहे साडेपाच, त्यामध्ये अर्धा इंच मी मिक्स केलं, साडे सहा इंचावरती मार्किंग केलं. इथे खालच्या साईडला अर्धा इंच घ्यायचं आहे. इथे एक गळ्यासाठी बॉक्स बनवून घ्यायचा. बॉक्स बनवल्यानंतर इथून पाऊण इंचावरती मार्किंग करा आणि या पद्धतीने गळ्याला आकार द्या. याने गळ्याला सुद्धा परफेक्ट असा आकार आपला तयार होतो. आता या इथे जर तुमचं ब्लाऊज वरती उचलत असेल तर जेवढी तुम्ही क्रॉसपट्टी घेता त्याच्यापेक्षा कमी घ्या. मी नेहमी कटिंगमध्ये अडीच इंच क्रॉसपट्टी दाखवते, तर त्याच्यापेक्षा तुम्ही कमी घ्या, सव्वा दोन. आणि सव्वा दोन घेऊन सुद्धा जर वरती चढत असेल ब्लाऊज तर तुम्ही इथे दोनच इंच घ्या. परत आपल्याला इथे अर्धा इंच ही पट्टी जी आहे ती कपड्यामध्ये आपण वाढवतो. मी तुम्हाला इथेच वाढवून दाखवते.
ब्लाऊजची उंची तुम्ही बरोबर घ्या, पहा शक्यतो हा प्रॉब्लेम तुमचा दूर होईल. इथे पाऊण इंच घेतला आणि क्रॉसपट्टीला व्यवस्थित असा आकार देऊन घेतला. आता इथे तुम्ही जर उंची कमी घेतली असती इथे एवढी, तर हा कटोरीचा हा क्रॉसपट्टीचा जो भाग आहे तो वरती आला असता इथे, आणि इथून मग पहा कटोरी बसत नाही एक तर मग ब्लाऊज काय होतं व्यवस्थित बसण्यासाठी जाग्यावरती येण्यासाठी एकतर शोल्डर पुढं उतरतं, इथे जाऊन बसतं, नाही तर पहा ब्लाऊज आपला असा वरती सरकतो. तर त्यासाठी आपल्याला या पद्धतीने पहा मार्किंग करायचं आहे, म्हणजे क्रॉसपट्टीसुद्धा तुम्हाला कमी घ्यायची आहे. इथे मी पाच इंचावरती कटोरीचं मार्किंग केलं, अजून एकदा पाच इंचावरती मार्किंग करून घेतलं. तर या पद्धतीने तुम्ही कटोरीला आकार द्या, पहा एकदम परफेक्ट असे आकार येतात कटोरीचे. आणि असा कटोरीला आकार देऊन घ्या. तर एकदम सोप्या पद्धतीने मी तुम्हाला या इथे हे कटोरी ब्लाऊजचं ड्राफ्टिंग जे आहे ते दाखवलेलं आहे, बत्तीस साईज. तर आता आपण हे कटिंग करून घेऊया. तर तुम्हाला समजलंच असेल, जर तुमचं ब्लाऊज वरती उचलत असेल किंवा पुढे येत असेल तर काय करायचं, आणि मुंड्यामध्ये आपल्याला घोळ येत असेल तर या पद्धतीने आकार द्यायचे आहेत. आता आपण हे कट करून घेऊया. आता या इथे मी आधीच पहा एक्स्ट्रा मी तुम्हाला पेपरवरती वाढवून दाखवलं, त्यामुळे परत कपड्यावरती वाढवायची गरज नाही. मुंड्याचे आकार जे आहेत ते आपल्याला अगदी व्यवस्थित असे कट करून काढायचे आहेत. पहा, जर तुमचं ब्लाऊज वरती उचलत असेल तर तुम्ही क्रॉसपट्टी कमी घेऊन पहा, उंचीमध्ये बदल करून पहा, नक्की तुमचा हा जो ब्लाऊजचा प्रॉब्लेम आहे तो दूर होईल. आता फक्त आपल्याला ही जी मूळ कटोरी आपण कट करून काढ काढत आहोत ही फक्त वाढवायची आहे. आता आपण क्रॉसपट्टीमध्ये पहा मी पेपरमध्येच तुम्हाला वाढवून दाखवलं, त्यामुळे परत आपल्याला वाढवायची काही गरज नाही. आता वाढीव कटोरी कशी काढायची हे तुम्हाला मी सांगते. तर इथे पहा ही मूळ कटोरी आहे, ही आपल्याला आधी आहे अशी आखून घ्यायची आहे. बाही कटिंग हवं असेल तर तुम्ही आपल्या चॅनलवरती जा, भरपूर बाही कटिंगचे व्हिडिओ मी शेअर केलेले आहेत. एकदम परफेक्ट असं बाही कटिंग मी तुम्हाला दाखवलेलं आहे.
दीड इंच, इकडूनही दीड इंच, परत त्याचा सेंटर करणार आहे. पहा अशा पद्धतीने सेंटर करून घ्यायचा घेतलेला आहे. इथून परत दीड इंच घ्यायचं, हुकलूक पट्टीजवळ अर्धा इंच, पाव इंच आणि इथे अर्धा इंच. आणि आपल्याला हे जे आकार आहेत ते हलक्या अशा हाताने द्यायचे आहेत. दिल्यानंतर हे हुकलूक पट्टीचा जो भाग आहे तो असा जोडून घ्यायचा. इथे पहा नेहमी अर्धा इंच वरती जायचं आहे. मी प्रत्येक व्हिडिओमध्ये मी ते सांगितलेलं आहे का ते. आणि या पद्धतीने आपली बत्तीस साईजची वाढीव कटोरी जी आहे ती तयार झालेली आहे. तर आता आपण ही कटिंग करून घेऊया. परत असा सेंटर करायचा आणि रुंदीला दीड आणि उंचीला फक्त अडीच इंच असा टक्स घ्यायचा आहे असं पहा. आणि या पद्धतीने परफेक्ट असं आपला पप तयार झालेला आहे आणि बत्तीस साईजची कटोरी तयार झालेली आहे. तर पहा या इथे मी तुम्हाला सविस्तर माहिती सांगितलेली आहे. तर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.